सध्या उन्हाचा तडाखा वाढत असून रस्त्यात रसवंती गृह दिसल्यावर पावलं आपसुकच त्याच्याकडे वळतात. रसवंती गृहामध्ये गेल्यावर तुम्ही एक गोष्ट पाहिली असेल की उसाचा रस काढणाऱ्या मशीनला घुंगरू बांधले जातात. पण उसाच्या मशीनचा आणि त्यावर लावलेल्या घुंगरांचा नेमका संबंध काय याविषयी जाणून घेऊयात. उन्हाळ्यात उसाचा रस शरीराला हायड्रेट ठेवण्याचं काम करतं. तसेच उसाच्या रसाचे आरोग्याला अनेक फायदे सुद्धा आहेत. रसवंती गृहांमध्ये गेल्यावर तुम्ही मशीनमधून निघणारा छुमछुम हा आवाज ऐकला असेल. विजेवर चालणाऱ्या मशीनला बांधलेल्या घुंगरांमधून येणारा हा आवाज ऐकल्यावर नेमका मशीन आणि घुंगरांचा काय संबंध असावा असा प्रश्न अनेकांना पडतो. तर यामागचं कारण हे रसवंती गृह चालकांच्या कृतज्ञतेच्या भावनेशी जोडलेलं आहे. पूर्वीच्या काळी बैलांच्या सहाय्याने फिरवल्या जाणाऱ्या लाकडी घाण्यावर उसाचा रस काढला जायचा. आजही काही दुर्गम भागात उसाचा रस काढण्यासाठी लाकडी घाण्याचा वापर केला जातो. पण काळानुरूप या व्यवसायात बदल झाले आणि शहरी भागात उसाचा रस काढण्यासाठी बैलांच्या लाकडी घाण्याची जागा लोखंडी मशीनने घेतली. परंतु या बैलांनी आपल्याला एकेकाळी रसवंतीच्या माध्यमातून जगवलेलं याची आठवण या ठिकठिकाणी रसवंती गृह चालवणाऱ्या शेतकऱ्याच्या पोरांनी विसरू दिली नाही. Vidarbha news bureau, Amravati.